श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेच्या अमिता डावरेने वक्तृत्व स्पर्धेत यश मिळवलं आहे. आर्य समाज सोलापूरद्वारा आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शहरातील 40 शाळांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी SVCS प्रशालेची कुमारी अमिता डावरे हिने हैदराबाद मुक्ती संग्राम आर्य समाजाचे योगदान या विषयात तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच अभिलाषा सूळ हिला उत्तेजनार्थ म्हणून सहभाग प्रमाणपत्र संयोजकांकडून देण्यात आला. या यशस्वी विद्यार्थ्यांना श्री सत्यवर्त आर्य सरांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी वीरतपस्वी प्राथमिक मराठी शाळेतील शिवाबाई सज्जन मॅडम यांना वीरतपस्वी गुणवंत शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच लक्ष्मी वाडीकर मॅडम यांना वृत्तपत्र लेखक मंच सोलापूरच्या वतीने गुणवंत शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. या समयी विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचा औचित्य साधून प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे, प्रशालेचे पर्यवेक्षक महादेव अंगीकर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुरस्कार प्राप्त शिक्षिका, मार्गदर्शक शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.